नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण सन टी व्ही या कंपनीचे दुसऱ्या तिमाहीचे आकडे बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, सन टी व्ही या कंपनीने सप्टेंबर तिमाहीसाठी तीन रुपये पंच्याहत्तर पैसे इंटरिम डिव्हिडंड जाहीर केला आहे फायनान्शियल इयर दोन हजार पंचवीस सव्वीससाठी. त्यानंतर सन टी व्ही या कंपनीचे जे आकडे आहेत ते आपल्याला करोडमध्ये बघायला मिळणार आहेत. तुम्ही सिक्वेन्स बघू शकता, सप्टेंबर, जून, सप्टेंबर. सन टी व्ही या कंपनीने सप्टेंबर तिमाहीमध्ये टोटल रेव्हेन्यू जनरेट केला आहे एक हजार चारशे एकोणचाळीस करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता एक हजार चारशे एकोणऐंशी करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता एक हजार एकशे सात करोड. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर आपल्याला कंपनीच्या रेव्हेन्यूमध्ये डाऊनफॉल बघायला मिळतोय आणि इयर ऑन इयर जर आपण बघितलं तर कंपनीच्या रेव्हेन्यूमध्ये आपल्याला अपसाईड बघायला मिळतोय. त्यानंतर कंपनीने जो रेव्हेन्यू जनरेट केला त्यासाठी कंपनीचा टोटल खर्च झाला आहे नऊशे तेवीस करोड. पहिल्या तिमाहीमध्ये तो खर्च होता सातशे ब्याऐंशी करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल खर्च होता पाचशे चौऱ्याण्णव करोड. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर आणि इयर ऑन इयर कंपनीचा खर्च आपल्याला जास्त वाढलेला पाहायला मिळतोय रिव्हेन्यूच्या तुलनेत. त्यानंतर टॅक्स आणि एक्सपेन्सेस वगैरे कट करून कंपनीचं नेट प्रॉफिट आपल्याला बघायला मिळतंय तीनशे चोपन्न करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचं नेट प्रॉफिट होतं पाचशे एकोणतीस करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचं नेट प्रॉफिट होतं चारशे नऊ करोड. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर आणि इयर ऑन इयर आपल्याला कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये मोठा डाऊनफॉल बघायला मिळतोय. त्यानंतर जर आपण ई पी एस चेक केला तर सप्टेंबर तिमाहीमध्ये ई पी एस आहे नऊ रुपये. पहिल्या तिमाहीमध्ये ई पी एस होता तेरा रुपये त्रेचाळीस पैसे आणि एक वर्षभरापूर्वी ई पी एस होता दहा रुपये एकोणचाळीस पैसे. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर आणि इयर ऑन इयर आपल्याला कंपनीच्या ई पी एसमध्ये सुद्धा घसरण होताना पाहायला मिळते. एकंदरीत सन टी व्ही या कंपनीचा जो रिव्हेन्यू आहे तो आपल्याला या तिमाहीमध्ये वाढलेला बघायला मिळाला मागील वर्षाच्या तुलनेत, परंतु नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला मोठी घसरण बघायला मिळाली क्वार्टर ऑन क्वार्टर आणि इयर ऑन इयर. तर बघूया मार्केट या आकड्यांचं कशा प्रकारे स्वागत करते. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरच्या होल्डिंगमध्ये कुठलाही चेंजेस आपल्याला बघायला मिळत नाही, परंतु फॉरेन इन्व्हेस्टरने त्यांचा स्टेक इथं कमी केल्याचं पाहायला मिळते, सहा पॉईंट एकाहत्तर, सहा पॉईंट एक्क्याण्णव आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर सुद्धा कमी झाल्याचं पाहायला मिळते, दहा पॉईंट एकोणीस, दहा पॉईंट पस्तीस आणि पब्लिक मात्र इथं शेअर्स खरेदी करताना पाहायला मिळते आठ पॉईंट दहा, सात पॉईंट चौऱ्याहत्तर. तर ही होती आपली सन टी व्ही या कंपनीची दुसऱ्या तिमाहीची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.